नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. जेजुरीमध्ये सुमारे साठ हजार भाविकांनी घेतला वांग्याच्या भरिताचा आस्वाद. चंपाषष्ठी निमित्त जेजुरीत Khandoba ला दाखवला जातो वांग्याचे भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या Khandoba गडावर आज चंपाषष्ठी उत्सवाची सांगता करण्यात आली. चंपाषष्ठी उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या दिवशी Khandoba ला दाखवला जाणारा वांग्याचे भरीत आणि रोडग्याचा नैवेद्य. जेजुरीच्या Khandoba मंदिरामध्ये वांग्याचे भरीत बनवण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतातून वांगी आणून दिली होती. प्रत्येक शेतकरी किमान पाच ते दहा किलो वांगी आपल्या शेतातून यावेळी आणून देत असतो. याच वांग्यापासून बनवलेला नैवेद्य देवाला जावा अशी अपेक्षा या शेतकऱ्यांची असते. आज जवळपास अडीच हजार किलो वांगी मंदिरामध्ये आली होती. या वांग्यांपासून भाजी बनवण्यात आली. चंपाषष्ठीच्या काळामध्ये अनेक लोक उपवास करत असतात आणि हा उपवास वांग्याचे भरीत आणि रोडगा खाऊन सोडण्याची परंपरा आहे. अनेक भाविक या हा उपवास सोडण्यासाठी जेजुरीच्या Khandoba मंदिराच्या प्रसादालयात येत असतात. जवळपास साठ हजारहून अधिक भाविकांनी जेजुरीच्या Khandoba मंदिरामध्ये येऊन या महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय. आज सकाळपासूनच जेजुरीच्या Khandoba मंदिरासमोर असलेल्या त्या प्रसादालयामध्ये वांग्याची भरीत करण्यासाठीची लगबग सुरू झाली होती. प्रथम प्रसादालयामध्ये आलेली वांगी चिरून त्यातून चांगली वांगी भरतासाठी घेण्यात आली. त्यानंतर चिरलेल्या वांग्यांना उकळत्या तेलात टाकण्यात आलं, ती उकळून घेण्यात आली. त्यातील सुरुवातीला सातशे किलो वांगी तळण्यात आली. नंतर तळून झालेली ही वांगी पातेल्यामध्ये आणि परातीमधून काढून घेण्यात आली. यानंतर या वांग्याच्या भाजीसाठी मसाला तयार करण्यात आला आणि या मसाल्यामध्ये तळलेली वांगी टाकण्यात आली. यातूनच देवासाठी नैवेद्य आणि भाविकांसाठी प्रसाद बनवण्यात आला. वांग्याची भाजी अर्थात वांग्याचे भरीत बनवण्यात आलं. दिवसभरात साठ हजारपेक्षा जास्त लोकांनी या वांग्याच्या भाजीचा आस्वाद घेतलाय.
वेळकोट जय मल्हार. आज आपण पाहतोय चंपाषष्ठी उत्सव हा मोठ्या आनंदाने जेजुरी साजरा होत आहे. चंपाषष्ठी म्हणजे महाराष्ट्र महिना विशेष, ज्या दिवशी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचा अवतार घेतला. आपण पाहू शकतो आज अवतार घेऊन मणिमल्ल दैत्यांचा संहार श्री खंडेरायाने केला. त्यामुळे या सणाला खूप मोठं महत्व आहे. तसा Khandobaच्या दृष्टीने हा सर्वात मोठा उत्सव आहे. Khandoba हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आज भरीत रोडग्याचं नैवेद्य दाखवून आणि तळी भंडार करून प्रत्येक जनतेचं खंडोबा आराध्य दैवत आहे, कुलदैवत आहे, त्या प्रत्येकाच्या घरात आज भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवून तळी भंडार करून या उत्सवाची सांगता केली जाते. जेजुरी गडावर आता मागे देवाचे घट होते. ज्याप्रमाणे नवरात्रीचे घट बसतात त्याप्रमाणे खंडेरायाचे घट सहा दिवस जेजुरी गडावर जे सगळे भाविक खंडेरायात होते त्या प्रत्येकाचे घट बसतात. त्यामुळे आजच्या उत्सवाचे महत्व हे अनन्य.